विद्याप्रवेश शाळा पूर्वतयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. कृतीपत्रिका अकराचा अभ्यास आपण करत आहोत. सूचना काय आहे पहा. खाली दिलेल्या चित्रातील विविध भावना ओळख, त्या चित्रात दाखविलेल्या चित्रासारखे चित्र बाणाने दाखवलेल्या चित्रात काढ. म्हणजे इथं काही भावना दिलेल्या आहेत. आता कोणकोणत्या आहेत पहा. आनंदी, उदास, थकलेला आणि रागीट ह्या चार भावना आहेत. तर आपण काय करायचं आहे, त्यासारखंच चित्र समोरील ती भावना काय करायची आहे, त्या दुसऱ्या चित्रामध्ये आपण काढायची आहे. तर आपण प्रत्यक्ष या ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला कोणती भावना दिसते? आनंदी. तर आपल्याला ती भावना समोरील आता हायलाईट जो गोल होतोय त्या लाल गोलामध्ये काय करायचं आहे, ते आनंदी भावना काढायची आहे. तर आपण हे पहा, हीच भावना आहे तसं चित्र आणि त्याचं चेहऱ्यावरचं जे हावभाव किंवा आपण त्याला एक्सप्रेशन म्हणतो ते या पद्धतीनं आपण काढायचं आहे. ही झाली आनंदी भावना. त्यानंतर त्या पुढील दिसते पहा उदास भावना. ते चित्र आपल्याला काय करायचं आहे, हे आता समोर जो गोल होतोय त्या चित्रामध्ये आपल्याला काढायचं आहे. तर उदास भावना बघा, त्याच्यामध्ये डोळे आहे तसे गोल येणार, पण त्याचा चेहऱ्याचा जो आकार आहे तो उदास म्हणजे जो अर्धगोल आहे तो उलटा झालेला आहे. त्या पद्धतीनं आपल्याला या पद्धतीनं डिझाईन करायचं आहे. तर ही झाली उदास भावना. त्यानंतर तिसरं चित्र आहे थकलेला. आता थकलेला असताना आपला हात कुठे येतोय, तोंडावर येतोय, आळस आलेला असतोय. तर ही भावना आपल्याला या चित्रामध्ये काढायची आहे, या गोलमध्ये काढायची आहे. तर आपण थकलेले असताना आपले डोळे थकलेले असतात, त्यामुळे डोळे मिटलेले दाखवलेले आहेत पहा आणि चेहऱ्यावर जांभई आलेली दाखवलेली आहे. या पद्धतीनं आपण थकलेला दाखवू शकतो. यानंतर पुढील भावना आहे पहा रागीट. रागीट भावनामध्ये काय झालं आहे पहा, डोळ्यांच्या भुवया काय झालेल्या आहेत, तिरक्या दाखवलेल्या आहेत आणि आपले जे तोंड आहे ते सरळ रेषेमध्ये दाखवलेलं आहे. तर हेच आपल्याला या गोलामध्ये काढायचं आहे आणि हे या पद्धतीनं आपण डिझाईन करायचं आहे. म्हणजेच या ॲक्टिव्हिटीमधून आपल्याला आपण काय शिकलो आहोत, तर आनंदी भावना दाखवत असताना जे तोंडाची ॲक्शन आहे ती अर्धवर्तुळाकार वरती अशी गेलेली दाखवलेली आहे. नंतर उदास असताना तीच भावना उलट्या आकारामध्ये दाखवलेली आहे.
ज्यावेळी थकलेलो असतो त्यावेळी डोळे मिटलेले, आणखी चेहऱ्यावर जांभई आलेला ॲक्शन दाखवलेले आहे. आणखी रागीट असताना डोळे विस्फारलेले, आणखी चेहऱ्यामध्ये आडव्या रेषेमध्ये चेहऱ्याची भावना, तोंडाची भावना आपल्याला दाखवलेली इथं दिसून येते. तर या पद्धतीनं मुलांनी चित्र काढायचे आहेत. तर प्रस्तुत या अकराव्या कृतीपत्रिकेमध्ये आपल्याला ज्या वेगवेगळ्या भावना आहेत तर त्यांचा अभ्यास या कृतीपत्रिकेमधून आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.